स्वागत आहे आपल्या Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आपण पारंपरिक आणि नवीन अशा रेसिपी पाहत असतो. तर आज आपण बनवणार आहोत पित्रांसाठी तांदळाची आणि शेवयाची दाटसर खीर. तर याची रेसिपी कशी आहे हे आपण आता पाहूया. तर छान असा सुवासिक तांदूळ आपण घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित असा भाजून घेतला आणि नंतर आपण आता याला थोडंसं भिजत घालू आणि भिजल्यानंतर मिक्सरमधून बारीक असं काढून घेऊ. तर त्यामध्ये घालण्यासाठी आपण घेतलेले आहे काजू, बदाम, विलायची, जायफळ. तर हे सर्व आपल्याला तुपामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. लालसर रंगावर हे सर्व जिन्नस परतल्यावर याचा छान असा सुगंध आपल्या किचनमध्ये दरवळत असतो. त्यानंतर आपण विलायची, जायफळ हे सर्व छान असं ठेचून घ्यायचं आहे. हे नंतर आपण एका प्लेटीमध्ये काढून घेऊ. तर बाजारामध्ये आपल्याला या बारीकशा शेवया मिळत असतात. तर या शेवया आपण खिरीमध्ये टाकणार आहोत. त्यामुळे खिरीची चवही खूप छान लागते आणि खीर दाटसर होण्यामध्ये मदत होते. तर ही खीर आप ही शेवया आपण मस्त अशा गुलाबी रंगावर तुपामध्ये भाजून घेऊया आणि एका ताटलीमध्ये काढून घेऊ. त्यानंतर आपण अख्खा ओला नारळ जो किसलेला आहे तो सर्व आपण तुपामध्ये गुलाबी रंगावर परतून परतून असा भाजून घेऊया आणि तोही पुन्हा एका ताटामध्ये काढून घेऊ. त्यानंतर आपल्याला पाणी ठेवायचं आहे उकळायला. तर आपल्याला ज्या क्वांटिटीमध्ये खीर करायची त्या क्वांटिटीमध्ये पाणी ठेवायचे. पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आपण तांदूळ बारीक केलेले आहे ते सर्व मिश्रण आपल्याला टाकायचं आणि त्यामध्ये टाकायचं आहे गरम दूध. तर अशा पद्धतीने हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि ढवळून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये आता आपल्याला ओल्या नारळाचा किस आणि आप ड्रायफ्रूट टाकायचे आहेत. तर सर्व कापून आणि परतून घेतलेले ड्रायफ्रूट, शेवया हे सर्व आपण आता यामध्ये मिक्स करणार आहोत. आणि त्यानंतर आपण टाकूया साखर आणि थोडंसं चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत विलायची आणि जायफळ. तर हे सर्वात शेवटी आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला कमी गॅसवर ही खीर मस्त अशी शिजवून द्यायची आहे. तर घरात जोपर्यंत घमघमाट खिरीचा सुटत नाही तोपर्यंत ही खीर आपल्याला छान अशी मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे. तर पहा आपली खीर किती सुंदर दाटसर अशी झालेली आहे. तर पित्रांसाठीही ही खीर आपण करतो आणि आपण घरी कधीही आपल्याला खीर खावी वाटली ना तर अशा पद्धती पद्धतीने आपल्याला ही खीर करायची आहे. तर छान अशी खीर झालेली आहे की नाही, तर खूप छान तोंडाला पाणी सुटले. आणि आता आपण घेऊया जेवायला. तर मस्त अशी दाटसर खीर, एकदम बासुंदीसारखी खीर तयार झाली की नाही आपली. चला तर मग.